एक इंटरेस्टिंग गोष्ट, भारताकडे जगातली सगळ्यात मोठी जलविद्युत क्षमता आहे, पण गंमत म्हणजे आपण त्यातला अगदी थोडाच भाग वापरतो. आजच्या या भागात आपण हेच पाहणार आहोत की भारत या शक्तिशाली संसाधनाचा वापर ऊर्जा आणि जीवन या दोन्हीसाठी नेमका कसा करतो. चला सुरुवात करूया. विचार करा, आपल्या देशातली जवळपास चौदा टक्के वीज वाहत्या पाण्यापासून येते. दोन हजार अकराच्या आकडेवारीनुसार कोळशानंतर हा आपल्या ऊर्जेचा दुसरा सर्वात मोठा स्रोत होता. म्हणजे आपली घरं रोशन ठेवण्यापासून ते मोठमोठे उद्योग चालवण्यापर्यंत पाण्याची भूमिका खूप मोठी आहे. आता हे आकडे बघा. हे आपल्याला सांगतात की आपल्याकडे किती मोठी न वापरलेली ताकद आहे. आपल्या नद्यांमध्ये तब्बल चारशे दहा अब्ज किलोवॅट तास वीज बनवण्याची क्षमता आहे, पण सध्या आपण फक्त एकशे सहा पॉईंट अडुसष्ट अब्ज किलोवॅट तासांपर्यंतच पोहोचलो आहोत. म्हणजे ही एक खूप मोठी संधी आहे जी अजून पूर्णपणे वापरात यायची बाकी आहे. तर मग ही सगळी पॉवर येते तरी कुठून? चला एक नजर टाकूया देशाच्या काही महत्त्वाच्या ऊर्जा केंद्रांवर आणि बघूया की हे सगळं प्रत्यक्षात कसं घडतं. कर्नाटकातल्या शिवणसमुद्रापासून, जे आशियातल्या पहिल्या जलविद्युत प्रकल्पांपैकी एक मानलं जातं, ते थेट ओरिसाच्या प्रचंड अशा हिराकूड धरणापर्यंत. ही फक्त काही कॉन्क्रीटची बांधकामं नाहीयेत, तर ही आहेत आपल्या देशाला ऊर्जा देणारी इंजिन्स, जी देशभर पसरलेली आहेत. पण विचार करा, ही सगळी ऊर्जा केंद्र म्हणजे कशी वेगवेगळी बेटं आहेत, नाही का? मग यांना जोडण्यासाठी एक पूल तर हवाच. आणि इथेच खरी भूमिका सुरू होते नॅशनल पॉवर ग्रीडची, म्हणजेच आपल्या राष्ट्रीय विद्युत जाळ्याची. सोपं सांगायचं तर राष्ट्रीय विद्युत जाळे म्हणजे विजेसाठी बनवलेला एक प्रचंड मोठा महामार्ग. तो काय करतो? जिथे वीज जास्त आहे तिथून उचलतो आणि ज्या भागांना तिची सगळ्यात जास्त गरज आहे तिथे पोहोचवतो. याचा उद्देश एकदम सरळ आहे, देशातल्या वीज पुरवठ्यामध्ये एक बॅलन्स आणणं. म्हणजे समजा हिमालयातल्या राज्यांमध्ये भरपूर जलविद्युत तयार होते, तर ती वीज थेट दक्षिणेकडच्या औद्योगिक भागांना पाठवली जाते, जिथे विजेची मागणी खूप जास्त असते. सगळं कनेक्टेड आहे. पण पाणी म्हणजे फक्त ऊर्जा नाही, पाणी म्हणजे जीवन. आणि गंमत बघा, एका बाजूला आपण पाण्याच्या शक्तीचा एवढा मोठा वापर करतोय, तर दुसऱ्या बाजूला आपण एका गंभीर समस्येशी लढतोय, ती म्हणजे पाण्याची टंचाई. भारतात ना एक विचित्र विरोधाभास आहे. काही भागांमध्ये पावसाळ्यात इतका पाऊस पडतो की पूर येतात, पण तेच लोक उन्हाळ्यात पाण्यासाठी अक्षरशः वणवण फिरतात. हीच तर आहे आपल्या देशातल्या पाणी समस्येची खरी कहाणी. पण या पाणी टंचाईवर एक असा उपाय आहे जो काही आजचा नाहीये, तो आपल्याकडे शतकानुशतकांपासून आहे. तो म्हणजे पर्जन्य जल संचयन, म्हणजेच पावसाचं पाणी साठवणं.
याची कल्पना अगदी आपल्या सेव्हिंग्ज अकाउंटसारखी आहे. जसे आपण पैसे साठवतो ना, तसंच इथे आपण पावसाचं पाणी साठवून ठेवतो. कशासाठी? तर गरजेच्या वेळी, खास करून कडक उन्हाळ्यात त्याचा वापर करता यावा. आणि हे करायचे ना मुख्यत्वे दोन पद्धती आहेत. एक, पाऊस जिथे पडतोय तिथेच त्याला पकडायचं, म्हणजे आपल्या घराच्या छतावर. आणि दुसरी पद्धत म्हणजे जे पाणी जमिनीवरून वाहून जातंय त्याला छोटे छोटे बांध घालून किंवा खड्डे खणून अडवायचं. आणि हे काही फक्त मोठमोठ्या प्रकल्पांपुरतं नाहीये. छतावर जमा केलेलं पाणी रोजच्या घरगुती कामांसाठी वापरता येतं. शेतात खड्डे केले तर पिकांना पाणी मिळतं. म्हणजे हा असा उपाय आहे जो प्रत्येकजण अगदी वैयक्तिक पातळीवर आणि सामुदायिक पातळीवरही करू शकतो. ही काही नवीन टेक्नॉलॉजी नाहीये. कर्नाटकात तर ही परंपरा कितीतरी जुनी आहे, अगदी प्राचीन काळापासून चालत आलेली. आजही राज्यभरात जे जुने तलाव, कट्टे आणि विहिरी दिसतात ना, ते आपल्या पूर्वजांच्या दूरदृष्टीची साक्ष देतात. आणि या सगळ्याचा संदेश अगदी स्पष्ट आहे. आपण जर या जलस्रोतांचं संरक्षण केलं, त्यांना जपलं, तर देशाची पाण्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते. ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तर मग शेवटी प्रश्न हाच उरतो, भारताच्या पाण्याच्या भविष्यासाठी काय जास्त महत्त्वाचं आहे, मोठमोठी धरणं की आपल्या घराच्या छतावरचं साधं पाणी साठवणं? कदाचित याचं उत्तर हे किंवा ते असं नाहीये, तर हे आणि ते असं आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?